नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आमची लग्नाची गडबड चालूच आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की मी माहेरी आले हे गणेशच्या लग्नासाठी. तर जे आम्ही धान वगैरे टाकलं होतं देवकुंडीसाठी, ते चांगलंच आता वरती आलेलं आहे. त्याला छान छान असे कोंब फुटलेले होते आणि आम्ही सर्वांचे सुद्धा लगबगीने कामं चालूच आहेत. तर आजचा आमचा प्रोग्राम होता मेहंदीचा. तर सर्वांनी, जसं मी, मम्मीने, ताईने, मोठीने, सर्वांनी मेहंदी लावलेली आहे. मेहंदी लावली झाल्यानंतर आता बाकीचे सुद्धा कामं करायची होती. आणि हे बघा, आमचे मुलं म्हणजे सार्थक आणि वेदू, त्यांचे चालू आहेत जेवण दुपारचे. आणि आम्हीसुद्धा आता बाकीचे दुसरे कामं म्हणजे डेकोरेशनचं वगैरे काही साहित्य आणि काही सामान होतं ते आम्हाला करायचं होतं. तर इथं मी काही सेंचुरी पेपर वगैरे घेतले आणि काही सामान वगैरे जे होतं त्याला व्यवस्थित गिफ्ट पेपरने रॅप करून डेकोरेट करायचं होतं. तर जे सामान म्हटलं ना, तर त्याला चिपकवायचं कसं, तर हा प्रश्न पडलेला होता. कारण आपण गोंद किंवा फेविकॉल वगैरे सुद्धा घेतलं ना, तरीसुद्धा सेंचुरी पेपर जो असतो ना, तो निघून येतो किंवा व्यवस्थित राहतच नाही. त्यासाठी म्हटलं, आई चला चिक्कीच बनवूया. चिक्की बनवली ना की कसं लवकर पण काम आटपतं आणि लवकर सर्व व्यवस्थित चिपकलंसुद्धा जातं. त्यासाठी काय आईंनी बनवली मस्त पिठाची चिक्की आणि मी लागले कामाला. तर जे हळद वगैरे कुटायसाठी, हळकुंड वगैरे समजा कुटायसाठी जे असते ना खलबत्ता वगैरे, तो खलबत्ता आम्हाला डेकोरेट करायचा होता. तर त्यासाठी सेंचुरी पेपर घेतला आणि त्याने आता खलबत्ता जो आहे त्याला आधी चिक्की वगैरे लावून घेतली आणि त्याच्या मापाचा जो कागद होता तो कापून आता पूर्ण जो खलबत्ता आहे तो व्यवस्थितपणे डेकोरेट करून घेते. खलबत्ता, मुसली, सोबतच जातं वगैरे हे सर्व जे साहित्य होतं आणि सूप वगैरे सुद्धा, हे सर्व साहित्य डेकोरेट म्हणजेच सेंचुरी पेपरने रॅप करून घ्यायचं होतं. कारण व्यवस्थित दिसायला पाहिजे आणि फोटोमध्ये व्यवस्थित आलं पाहिजे. त्यासाठी ह्या सेंचुरी पेपरने आम्ही हे सर्व जे वस्तू होत्या त्या व्यवस्थित रॅप करून घेणार होतो, डेकोरेट करून घेणार होतो. हे जे खलबत्ता, मुसली, जातं वगैरे आहे, याचा उपयोग हळद दळण्यासाठी, हळद कुटण्यासाठी यासाठी उपयोग होणार होता. तर हे जे कार्यक्रम असतात ना, त्यामध्ये हे व्यवस्थित दिसायला पाहिजे म्हणून हे डेकोरेट केले. सोबतच जे सूप वगैरे असते ना, तर सुपाचा जो उपयोग आहे तो आपण गहूच्या मुहूर्तासाठी करत असतो, तर गव्हाच्या मुहूर्तामध्ये सुपाचा उपयोग केला जात असतो, म्हणून त्यालासुद्धा डेकोरेट करून घ्यायचं होतं. सोबतच लग्नघर म्हटलं म्हणजे खूप काही वस्तू लागत असतात. त्या सर्व ज्या वस्तू आहे त्या आजच रॅप वगैरे करून घ्यायचं होतं आम्हाला, कारण आता काही दिवसावर म्हणजे 1-2 दिवसावरच लग्न राहिलं आणि लग्नाच्या आधीच 2 दिवस आधीच कार्यक्रम चालू होतात. मग कार्यक्रमामध्ये कसं तयारीमध्ये त्यामध्येच वेळ जातो, तर हे डेकोरेशनच्या सामानाला टाईमच मिळत नाही. त्यासाठी कसं आहे, वेळेवर घाई गडबड नको व्हायला म्हणून आम्ही आधीच तयारी केली. आधीच सर्व सामान कालच तुमच्यासोबत शेअर केले की आम्ही मार्केटमध्ये म्हणजे कटलरीमधून वगैरे सामान वगैरे आणलं आणि आता ते जे सामान आणलं आहे ते व्यवस्थित रॅपिंगला वगैरे याला त्याला जे सुद्धा छोटे छोटे कामं करायचे होते ते आजच सर्व कामं करून घेतले. सोबतच कपडे वगैरे कबडसुद्धा आवरून घेतलं, कपडेसुद्धा व्यवस्थित सेट करून ठेवले की कोण्या दिवशी कोणते कपडे घालायचे, कोणाला कोणता ड्रेस द्यायचा आहे, कारण सर्व कसं ताईलाच बघायचं होतं. त्यासाठी आधीच तिला काढून दिलं की ताई हे बघशील, हे असं हे तसं हे तसं आहे, म्हणजे तिला वेळेवर घाई गडबड व्हायला नको. आणि काय होतं की लग्नाच्या गडबडीमध्ये ह्या सर्व गोष्टीचं धावपळ व्हायला नको आणि चिडचिड होते, त्यामुळे सर्व आरडाओरड करतात आणि रडपडसुद्धा होत राहते. म्हणून वेळेवर तशी घाई व्हायला नको म्हणून आधीच आम्ही ही सर्व खबरदारी घेतली आणि सर्वांचे कपडे वगैरे सुद्धा सेट करून ठेवले की कोणी कोण्या दिवशी कोणते कपडे घालायचे आणि केव्हा वगैरे घालायचे, कारण न्हाणोरा वगैरे झाला की आईला बाबांना कपडे देणे हे ते सर्व ताईलाच बघायचं होतं आणि सोबतच तिच्या मुलांनासुद्धा तिला द्यायचं, म्हणून तिच्या मागे जास्तच कामं लागलेले होते. म्हणून आम्ही थोडे कामं वाटून घेतलेत आणि सर्व जे अरेंजमेंट आहे ते थोडी थोडी करून घेतली. तेलाच्या कॅनचा जो पृष्ठ असते ना, त्या पृष्ठापासून सुद्धा आम्हाला ताट वगैरे बनवायचं होतं, ते डेकोरेट करायचं होतं, ते सुद्धा मी इथं रॅप करून घेतलं. ते सुद्धा ताटाच्या आकाराचे त्यातून पृष्ठ काढले आणि ते सुद्धा रॅप करून घेतले. माझं हे रॅपिंगचं काम चालू होतं, तर तोच ताईंनी जो देव्हारा मी काल तुमच्यासोबत दाखवला तुम्हाला, तोच देव्हारा तिने छान असा कलरने डेकोरेट करून घेतला, छान त्याला कलर दिला. आमची ही कामं चालूच होती, तर आईंनी आमच्यासाठी छान असं कैरीचं panha बनवलं. चला तर आता आम्ही ते कैरीचं panha पितो, तोपर्यंत तुम्ही बघा कैरीचं panha कसं बनवायचं. तर कैरीचं panha बनवण्यासाठी आपल्याला कैऱ्या लागतील. तर ज्या 3-4 कैऱ्या घ्यायच्या, त्याची वरची जी साल आहे ते आपल्याला काढून घ्यायची असते. तर सर्वात आधी आपल्याला त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण त्यावरती त्याचा जो चिकट द्रव वगैरे असते ना, त्याच्यामुळे आपल्या हातालासुद्धा रॅशेस वगैरे येऊ शकतात. म्हणून आधी त्याला छान स्वच्छ असं धुवून घ्यायचं. त्यानंतर सोलरने सर्व जे कैरी आहे त्याची साल काढून घ्यायची. उन्हाळा म्हटलं म्हणजे कैरीपासून वेगवेगळ्या रेसिपीज बनवणं हा सर्वांचा छंद होऊन जातो आणि कैरीसुद्धा तेवढ्या प्रमाणात उन्हाळ्यात अवेलेबलच असते. उन्हाळ्याच्या व्यतिरिक्त कैरी अवेलेबल नसते, म्हणून सर्वजण उन्हाळ्यात कैरीपासून वेगवेगळ्या रेसिपी बनवून त्याचा भरपूर असा आनंद घेत असतात. तर चला, हे जे कैरी आहे त्या छान प्रकारे माझ्या सर्व कैऱ्या ज्या आहेत त्या सोलून आता झालेल्या आहेत. तर सर्व कैऱ्या मी इथं सोलून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या ज्या कैऱ्या आहेत याचं आपल्याला छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. सर्व जे कैरी आहे ते आपल्याला चाकून कापून घ्यायची आहे, त्याचे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. काही जो भाग आहे तो कैरीचा आपल्याला कापला जात नाही, तो तिथून वगळता बाकी सर्व जेवढं आपल्याला कैरी त्यातून काढता येईल तेवढा कैरीचा मगज आपल्याला त्यातून काढून घ्यायचा आहे. तसं जर म्हटलं ना तर कैरी ही उष्ण असते, आंबासुद्धा उष्ण असतो, पण तरी उन्हाळ्यातच आंबा येतो, उन्हाळ्यातच कैऱ्या येतात आणि थंडावा देण्यासाठी आपण कैरीचाच उपयोग करतो, कैरीचंच panha बनवलं जात असतं. तर मी इथं हे जे panha बनवत आहे ही कैरी उकडून न घेता तसंच आपण कैरी किसून किंवा कैरी मिक्सरमध्ये बारीक करून हे panha मी बनवणार आहे. तर मी इथं कैरी बारीक करून म्हणजे मिक्सरमध्ये फिरवूनच हे panha बनवणार आहेत. काही जण काय करतात की किसूनसुद्धा हे panha बनवतात, पण किसल्याने काय होतं की आपल्याला त्याचा पिळून गर काढावा लागतो किंवा जे पीसेस असतात त्याचे छोटे छोटे किसल्यानंतरसुद्धा बारीक बारीक ते त्यामध्ये राहून जातात. म्हणून मी किसून न घेता इथं जे सर्व जे गर इथं काढलेला आहे तो बारीक करून घेणार आहे. तर चला आता माझं जे कैरी आहे ते व्यवस्थितपणे कापून झालेली आहे. चला तर आता याला मिक्सरमधून फिरवून घेऊयात. तर जे आपण सर्व कैरीचा मगज काढलेला होता तो मिक्सरच्या भांड्यात टाकायचा. त्यावरती आपल्याला टाकायची साखर. तर साखर आपल्याला आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची. सोबतच कैरी थोडीशी चाखून बघायची, जास्त आंबट असली तर साखरेचं पण प्रमाण आपण वाढवू शकतो. आणि सोबतच त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. वेलची पूड आवडत असल्यास वेलची पूडसुद्धा आपण टाकू शकता. आणि हे सर्व जे साहित्य आपल्याला ते मिक्सरमधून छान असं फिरवून घ्यायचं आहे. त्यामध्ये कैरीचे थोडेसेही बारीक बारीक तुकडे राहायला नको, त्यासाठी त्याला चम्मचने फिरवायचं आणि परत परत आपल्याला मिक्सरनं बारीक करून घ्यायचं आहे. जोपर्यंत तो गर एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला फिरवायचं असतं. तर हे बघा, हे मिक्सरमधलं वाटण आहे, छान असं बारीक हे वाटण झालेलं आहे. चला तर आता आपण हे बनवूयात. आणि हे जे वाटण आहे आपल्याला स्टोअरसुद्धा करता येतं. तर चला सर्वात आधी आता panha बनवूयात. तर panha बनवण्यासाठी इथं छान असं थंडगार पाणी घ्यायचं एका ग्लासमध्ये आणि त्यामध्ये हे जे वाटण आहे ते आपल्याला मिक्स करायचं असतं. तर याचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तर मला थोडं आंबट आवडतं म्हणून मी 2 चमच इथं हे वाटण घेतलेलं आहे. त्याला छान असं मिक्स करून घेतलं आणि यात आता आपल्याला काहीही टाकायची गरज नाही आहे. हे आपलं panha आता हे रेडी झालेलं आहे. हे असंच आपल्याला इथं प्यायचं असतं. आणि आता हे जो उरलेला गर आहे तो मी छान एका डब्यामध्ये काढून घेतला आणि त्याला पॅक करून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर असा हा आपण याला स्टोअरसुद्धा करू शकतो. हे पण आपल्याला 7 ते 8 दिवस वापरता येत असतं. ते फ्रीजमध्ये 7-8 दिवस तसंच राहतं. तर अतिशय चविष्ट असं हे panha आहे, टेस्टसुद्धा येते, तोंडालासुद्धा येत आहे, चव येत असते आणि उन्हाळ्याच्या दिवसात थंडावासुद्धा देत असते. तर असं हे टेस्टी panha आम्ही सर्वांनी आता पिलेलं आहे. आणि आता आम्ही सर्वजण गेलो आहेत आपापल्या घरी. थोड्या वेळाने आम्ही सर्वांनी केस वगैरे धुतलेत आणि आता संध्याकाळचाच टाईम झालेला आहे आणि आईंनी छान असा स्वयंपाक केला आहे. सोबतच संगीताताईसुद्धा आलेल्या होत्या. तर आम्ही सर्वजण म्हणजे तिघी बहिणी आता गप्पा गोष्टी करत जेवण करायला बसलेलो आहेत. आणि आमची मुलं गेलेत घरी, माझ्या घरी, कारण इकडे त्यांच्या घरी सर्व गडबड होती म्हणून ते तिघंचे तिघं माझ्या घरी म्हणजे आईकडे मम्मीकडे आलेले आहेत. आणि तिघं म्हणजे संगीताताईची मुलगी, दादाची निलेशदाची मुलगी आणि माझी मुली, तिघंच्या तिघं चांगलं बाऊ बाऊ म्हणजे भूत भूत खेळत आहेत.
चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.